मित्रहो, शिवसेना नेते sanjay raut यांनी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहत असलेल्या वर्षा या त्यांच्या अधिकृत निवासस्थानाबद्दल एक खळबळजनक आरोप केलेला आहे.
इतके महिने झाले मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन, पण मुख्यमंत्री पदाचं जे अधिकृत निवासस्थान महाराष्ट्राचं आहे तिथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस ते अद्याप राहायला का जात नाही? आणि मी असं ऐकलंय, मुख्यमंत्री असं म्हणतात, राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार नाही. म्हणजे काय प्रकार आहे? अख्ख्या महाराष्ट्राला चिंता लागून जाईल. त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं. म्हणजे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे, लिंबू मिरची. माझ्या असं कानावर आलेलं आहे की बीजेपीच्या अंतस्थ गटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवावरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत वर्षा बंगल्यावर, ते रेडे कापले, असं तिथे चर्चा आहे.
sanjay raut हे जरी राज्यसभेचे खासदार असले, शिवसेनेचे नेते असले, तरी त्याही आधी त्यांची ओळख महाराष्ट्राला आहे ती एक धडाडीचा पत्रकार म्हणून, गुन्हेगारी विषयक किंवा शोधपत्रकारिता करणारा पत्रकार म्हणून. एक उपसंपादक ते संपादक असा प्रवास केलेले sanjay raut गेली 3 दशकं सामनाचे संपादक आहेत किंवा कार्यकारी संपादक आहेत असं जरी आपण म्हटलं तर आता याच सामनावर, ज्या सामनाचे संपादक कधी काळी बाळासाहेब ठाकरे होते, त्या सामनावर आणि स्वतःच्याच दैनिकावर आता संजय राऊतांचा भरोसा नाही काय, अशी परिस्थिती आपल्याला उद्भवलेली दिसते. आणि त्यामुळेच sanjay raut हे दिवसागणिक आपल्यासमोर ज्या वेळेला दूरचित्रवाणी वाहिन्यांचे बूम येतात त्यावेळेला बेछूट आरोप करतायत आणि स्वतःचं हसं करून घेत आहेत. काय आहे संजय राऊतांच्या या हास्य जत्रेचा नवा एपिसोड, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की गेली जवळपास 5 वर्ष sanjay raut सातत्यानं रोज सकाळी बोलतायत. अपवाद फक्त त्यांच्या त्या 103 दिवसांच्या तुरुंगातल्या कालावधीचा. रोज सकाळी sanjay raut प्रसारमाध्यमांसमोर, विशेषतः दूरचित्रवाणी वाहिन्यांसमोर येत आहेत आणि त्यानंतर ते जे काही बोलतात त्याच्यावर दिवसभर चॅनेलची मंडळी आणि मग इतरही सगळी नेते मंडळी किस काढत असतात. आता खरं तर संजय राऊतांची ओळख हे एक चांगले पत्रकार म्हणून, शोधपत्रकारिता करणारे गृहस्थ म्हणून आणि कधी काळी शिवसेना प्रमुखांचा अत्यंत लाडका असलेला हा पत्रकार नाक, कान, डोळे अशा तीन भूमिकांमधून शिवसेनेसाठी काम करणारा एक तरुण म्हणून होती. काळाच्या ओघात sanjay raut घडले आणि त्यानुसार ते बिघडले आणि त्यांच्या या बिघडण्याची प्रक्रिया गेले काही काळ विशेषतः 2019 पासून सातत्यानं सुरू असलेली आपल्याला दिसते. संजय राऊतांनी लोकप्रभा या साप्ताहिकाचा उपसंपादक ते दैनिक सामनाचा गेली 3 दशकं असलेला कार्यकारी संपादक किंवा सर्वेसर्वा म्हणून केलेला जो प्रवास आहे तो खूपच अद्भुत आहे. पण याच संजय राऊतांकडून आता सध्या जे काही स्वतःचं प्रसिद्धी विनायक करून घेण्यात आलेलं आहे त्यातला देव हरवलेला आहे आणि आता फक्त दगड राहिलाय की काय अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आज सकाळी sanjay raut यांनी एक खळबळजनक आरोप केला. ते असं म्हणाले की वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी लॉनच्या खाली कामाख्या देवीला बळी दिलेल्या रेड्याची शिंग पुरलेली आहे. आता संजय राऊतांनी हा आरोप ज्यावेळेला केला त्यावेळेला त्यांनी तिथल्या काही कर्मचाऱ्यांचा हवाला दिला. आता नुकतंच म्हणजे अगदी रविवारी त्यांचं एक सदर येतं ज्याचं नाव आहे रोखठोक. त्या रोखठोकमधून त्यांनी आपल्या विमान प्रवासामध्ये भेटलेल्या एका आमदाराचा उल्लेख केला आणि हवेतल्या गप्पा सांगत असताना त्यांनी फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे संबंधही लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला. खरं तर sanjay raut हे पत्रकार म्हणून खूपच लोकप्रिय होते. विशेषतः गुन्हेगारी विषयक त्यांचं जे वार्तांकन होतं किंवा फीचर स्टोरीवरचं त्यांचं जे काम होतं, म्हणजे मग लोकप्रभामध्ये त्यांनी लिहिलेली साईबाबांनी शिर्डी सोडली ही लेखमालिका असू द्या किंवा ठाणे काडी पुलावरचं त्याने केलेलं वार्तांकन असू द्या, या सगळ्या गोष्टी आजही अनेक जुन्या जाणत्या मराठी वाचकांच्या मनात कायम आहेत. पण तेच sanjay raut हे आता काहीसे कावलेले आहेत. याचं कारण काय, तर सामना हे शिवसेनेचं मुखपत्र जे काही आहे ते गेली 3 दशकं संजय राऊतांच्या नेतृत्वाखाली काम करतंय. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की मी स्वतःही सामनात होतो. संजय राऊतांचे माझे असलेले संबंध हे अनेकांना किती जवळकीचे होते हेही माहिती. sanjay raut यांची बातमीदारी, sanjay raut यांची पत्रकारिता ही अनेक स्वतःला पुस्तकांच्या कप्प्यांवर बघणाऱ्या संपादकांना कदाचित आवडत नसावी किंवा ती रुचत नसावी, पण sanjay raut हे सामान्य लोकांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना आणि दलितांना किंवा पिचलेल्यांना न्याय देणारे एक पत्रकार म्हणून त्यांच्याकडे पाहता येईल. आणि याच भावनेतून शिवसेना प्रमुखांनी त्यांना आपल्या सामनामध्ये निमंत्रित केलं, सामनाची जबाबदारी दिली आणि त्यानंतर मग हिंदू मुस्लिम दंगा असू द्या किंवा त्या आधीची अयोध्येतली बाबरी मशीद पडणं असू द्या किंवा इतर कोणत्याही ज्या काही गोष्टी आहेत त्या संजय राऊतांनी अगदी स्वतःच्या अंगावर घेत झेलल्या. आजही त्यांच्यावर अनेक केसेस आहेत. पण हेच sanjay raut ज्या वेळेला असे बिनबोभाट आरोप करतात किंवा त्यांच्या आरोपात बघा, पत्रकारिता करत असताना त्यातला एक जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो सोर्स काय आहे आणि त्या सोर्सला अधिकृतरित्या खळबळ उडवणं हेच आता संजय राऊतांच्या कामाचं आणि वक्तव्याचं एक अधिष्ठान झालंय की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे भुजबळ त्याच्यावर कसे व्यक्त झालेत हे आपण बघू शकतो.
ठीक आहे, मी काय सांगू शकत नाही. हे कुठे काढले ते काढा काढा म्हणा बाहेर. आणि जर कोणी काढले असतील तर शिंदे तर स्वतः काढू शकत नाही, ते काढायला 10-20 माणसं लागत असतील, कुणीतरी बाहेर बोललं असतो बाबा. पण ठीक आहे, आता मला काय माहिती नाही.
आता भुजबळ जसे व्यक्त झाले तसे इतरही महाराष्ट्रातले नेते व्यक्त झालेले आहेत किंवा होऊ शकतात. आता ज्या एकनाथ शिंदेंवर त्यांनी हा आरोप केलाय ते एकनाथ शिंदे काय म्हणतायत हेही आपण बघूया.
खूप जास्त एक्सपिरियन्स त्यांना आहे त्याच्यातला जास्त एक्सपिरियन्स अनुभव त्यांना असल्यामुळे मला वाटतं त्यांनाच विचारा तुम्ही खरं काय खोटं काय.
आता ज्या वेळेला संजय राऊतांसारख्या नेत्याने किंवा संजय राऊतांसारख्या एका कसलेल्या संपादकाने जर असा पद्धतीचा आरोप केला तर त्यातली वस्तुनिष्ठता समजून घेणं हे देखील गरजेचं आहे. सध्या वर्षा या निवासस्थानी एकनाथ शिंदे हे पायउतार झाल्यानंतर मुख्यमंत्री पदावरून देवेंद्र फडणवीस तिथे अजून पोहोचलेले नाहीत. याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे की वर्षा बंगल्याची नव्याने नूतनीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. तिथे अनेक गोष्टी केल्या जात आहेत. मग त्यामध्ये फ्लोरिंग असेल किंवा त्यामधल्या काही भिंती असतील, त्यामध्ये करायचे जे काही बदल असतील हे केले जात आहेत. आता अशाच स्वरूपात ज्या वेळेला देवेंद्र फडणवीसांनी हा बंगला सोडला होता त्यावेळेला त्या बंगल्यामध्ये लिहिलेल्या काही वाक्यांवरून याच शिवसेनेनं गदारोळ केला होता आणि या गदारोळाचे महामेरू होते किंवा नायक होते, कॅप्टन होते sanjay raut. याचं कारण काय? तर sanjay raut हे जो सामना आत्ता नियंत्रित करतायत किंवा जो ज्याचं नेतृत्व करतायत, जो चालवतायत, त्या सामनाचा खप हा दिवसागणिक पडतोय, खाली येतोय, खालावतोय हे आपण पाहिलेलं आहे. याचं कारण काय? तर याचं कारण एकतर्फी बातम्या, आता तुम्ही म्हणाल की एकतर्फी बातम्या या बघा, जसा सामना शिवसेनेचं मुखपत्र आहे तसं महाराष्ट्रात अनेक राजकीय नेत्यांची वर्तमानपत्र आहेत. मग ती वर्तमानपत्र मग दरडांचं लोकमत असेल किंवा विलासराव देशमुखांचं एकमत असेल किंवा अनेक राणेंचा प्रहार असेल, या सगळ्या गोष्टींमधून जर दुसरी बाजू समजून घेतली गेली नाही तर त्याला मुखपत्र म्हटलं जातं, त्या नेत्याचं किंवा त्या पक्षाचं. सामनामधून दुसरी बाजू येण्याचा जो काही स्रोत होता किंवा जी काही पद्धत होती तीच थांबवली गेली की काय, आणि त्यामुळे सामनाला मुखपत्र म्हटलं जातं की काय, असाही एक प्रश्न आहे. शिवसेना प्रमुख हे त्याचे संपादक होते त्यावेळेला किंवा त्यानंतरच्याही बराच काळ पर्यंत, जोपर्यंत संजय राऊतांना प्रसिद्धीचा चटका लागला नव्हता किंवा चस्का लागला नव्हता तोपर्यंत सामना आपलं काम नीट करत होता. संजय राऊतांनी एखादा लेख लिहिला तर त्याच्याही चॅनेलमध्ये बातम्या व्हायच्या, अग्रलेख लिहिला तर त्याच्याही बातम्या, अगदी म्हणजे संजय राऊतांच्या लेखणीतून उतरलेला अग्रलेख हा मुंबई महाराष्ट्रापेक्षा आधी दिल्लीमध्ये त्याच्यावरती पारायण होतं, त्याच्यावरती काम होतं आणि ते मग महाराष्ट्रातल्या आपल्या ब्युरोंकडे किंवा पत्रकारांकडे, प्रतिनिधींकडे पाठवून त्यावरती गोष्टी घडवून आणल्या जातात. इतकं संजय राऊतांच्या पेनामध्ये आणि बातमीमध्ये, शब्दांमध्ये आणि शब्दरचनेमध्ये दम होता. पण आता तेच संजय राऊत जर अशा पद्धतीत बिनबोभाट पद्धतीने गोष्टी करत आरोप करायला लागले तर मात्र संजय राऊतांसारख्या एका चांगल्या नेत्याचं, धुवाधार भाषण करू शकणाऱ्या वक्त्याचं आणि त्याही आधी एका धाडसी पत्रकाराचं हसं होऊ शकतं. आता इथे जे काही ज्या पद्धतीचं इंटेरियर आणि ज्या पद्धतीची सजावट ही वर्षा बंगल्यामध्ये सुरू आहे, हा देवेंद्र फडणवीसांचा मुख्यमंत्रीपदाचा तिसरा टप्पा आहे. पहिला टप्पा 5 वर्षांचा होता, दुसरा टप्पा 73 तासांचा होता आणि आता तिसऱ्या टप्प्यावर ते तिसऱ्यांदा जेव्हा सत्तेत आलेले आहेत, साहजिकच त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या वरती राहण्याची सलग 3 वेळांची जी काही कामगिरी आहे त्यांची, त्यातला आता हा जो तिसरा टप्पा आहे हा अधिक नीट असावा असं कोणत्या मुख्यमंत्र्याला वाटणार नाही. आणि महाराष्ट्र हे विकसित राज्य आहे, तिथला मुख्यमंत्री हा अरविंद केजरीवाल स्टाईलने जर फिरताना दिसला तर कोण महाराष्ट्राला विकसित म्हणेल, कोण महाराष्ट्राला ताकदवान म्हणेल, कोण महाराष्ट्राला देशाच्या आर्थिक राजधानीचं शहर असलेलं राज्य म्हणेल, असा प्रश्न का आपल्या समोर येत नाही? आणि आपण सतत केजरीवाल हे आपल्या आकारापेक्षा 2 साईजचा मोठा शर्ट वापरतात, पण त्याच वेळेला ते 40 कोटीच्या बंगल्यातही किंवा शीश महलमध्ये राहतात. मग देवेंद्र फडणवीस हे स्वतःच जर चकाचक राहतात, चकाचक दिसतात, चांगलं बोलतात, उत्तम काम आणि प्रशासन हाकतात, तर मग त्यांनी 2.5 वर्ष शिंदेंनी राहिलेल्या बंगल्याला आणखी जर सजावट करून नवीन करायचं म्हटलं तर त्यात काय चुकलं? आणि त्यासाठी लागणारा विलंब हा जर संजय राऊतांना कामाख्या देवीला बळी दिलेल्या रेड्याच्या शिंगांनी पुरलेल्या बंगल्याचा परिसर किंवा आवार वाटत असेल तर कदाचित जर संजय राऊतांनी याची थोडीशी नीट खातरजमा केली असती तर संजय राऊतांच्या आरोपांमध्ये किंवा त्यांनी केलेल्या टीकेला जे गांभीर्य आहे ते टिकवता आलं असतं. बघा, संजय राऊतांकडे अनेक ठिकाणाहून माहिती येते. ही माहिती त्यांनी थोडी खातरजमा केली तर ती अधिक आकर्षक स्वरूपात आणि सत्ताधाऱ्यांना उत्तर द्यायला भाग पाडेल अशा स्वरूपात आपल्या समोर येऊ शकते आणि ते वेगळे sanjay raut आपल्याला अनुभवायला मिळू शकतात. आता आपण येऊया की या सगळ्या संदर्भामध्ये जादूटोणा केला जातो की नाही, की होतो की नाही, हे सगळं एका वेगळ्या बाजूला आपण जेव्हा बघतो त्यावेळेला महाराष्ट्रातले अनेक राजकारणी अनेक ज्योतिषांकडे जातात, अनेक साईबाबांकडे जातात, अनेक सत्य साईबाबांकडे जातात, हे आपल्याला दिसू शकेल. याच शिवसेनेचे म्हणजे sanjay raut ज्या शिवसेनेचं नेतृत्व करतायत किंवा ज्या शिवसेनेत ते आहेत त्या शिवसेनेतले एक माजी खासदार शनी शिंगणापूरचे सगळे 52च्या 52 शनिवार आरक्षित करून चालतात. sanjay raut ज्या उद्धव ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारतात त्या उद्धव ठाकरेंनी आता समोर एक आलिशान मातोश्री 2 जो बनवलेला आहे या बंगल्यामध्ये फक्त उद्धव ठाकरे यांचं कुटुंब, वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे यांची आर्किटेक्ट असलेली बहीण केतकी यांच्या पलीकडे कुणालाही घेतलं जात नाही. संजय राऊतांना सुद्धा नाही, मिलिंद नार्वेकरांना सुद्धा नाही. मग तर बाकीच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची आणि आमदारांची गोष्टच वेगळी. मग असं काय आहे की उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या कुटुंबाला मातोश्री 2 मध्ये लोकांना किंवा इतरांना घेण्याची भीती वाटते? याचं कारण आता तुम्ही म्हणाल की त्यांचं घर आहे ते का नाही घेत, तर उद्धव ठाकरे हे ते नेते आहेत जे एका महाराष्ट्रातल्या नव्हे देशातल्या महानेत्याच्या पोटी जन्माला आलेले सद्ग्रस्त आहेत. बाळासाहेब ठाकरे हे सतत लोकांमध्ये राहिले, लोकांनी त्यांना नेता, महानेता, सरसेनापती, हिंदू हृदय सम्राट अशा पदव्या दिल्या. त्याच बाळासाहेबांचा मुलगा असलेल्या उद्धव ठाकरे यांना सातत्यानं लोकांची भीती वाटते, आपल्या जवळ येणाऱ्यांची भीती वाटते आणि आपल्या घरी येणाऱ्यांची तर त्याही पेक्षा वाटते. आणि त्यामुळेच मातोश्री 2 मध्ये जर कुणालाही, सामान्य शिवसैनिकांना तर सोडाच, इतर पदाधिकाऱ्यांना तर सोडाच, पण जी उद्धव ठाकरेंची जवळची कोर टीम आहे त्यांनाही घेतलं जात नाही. तिथे अत्यंत अद्ययावत शस्त्रास्त्रांसह सज्ज असलेली खाजगी सुरक्षा व्यवस्था आहे. मग या गोष्टी नेमक्या कोणत्या प्रवर्गामध्ये मोडतात याचाही खुलासा sanjay raut यांनी करायला हवा. असं काय आहे मातोश्री 2 मध्ये की जिथे sanjay raut आणि मिलिंद नार्वेकर यांच्यासारख्या लोकांनाही घेतलं जात नाही?
देवेंद्र फडणवीसांना होणारा उशीर हा जर वर्षाच्या आवारात किंवा लॉनमध्ये पुरलेल्या शिंगांमध्ये असेल तर असे अनेक विषय आहेत की ज्याच्यावर sanjay raut यांना बोलावं लागेल. जर गोष्टी सुरू झाल्या तर त्या खूप लांबपर्यंत जातील आणि संजय राऊतांसारख्या इतक्या जबरदस्त पत्रकाराने, संपादकाने आणि नेत्याने त्यांना मिळत असलेल्या प्रसिद्धीचा जो काही वापर आहे तो महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, महाराष्ट्रातले महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करण्यासाठी जर केला तर तो अधिक सार्थकी लागेल. आता sanjay raut हे का करतायत किंवा संजय राऊतांनी हे केलं, हे काय केलं, आता रोज sanjay raut बोलतायत त्यातून काय झालं? मित्रांनो, मी आपल्याला सांगतो, आतापर्यंत मी संजय राऊतांचे काही उणे गोष्टी सांगितल्या, काही मायनस पॉईंट सांगितले, पण तानाजी सावंतांनी केलेला जो घोटाळा होता, आरोग्य विभागातला भ्रष्टाचार होता, हा सुद्धा संजय राऊतांनी या सकाळच्याच आपल्या पारायणातून आणलेला होता आणि त्यानंतर तानाजी सावंत यांची परेड होऊ शकली. तानाजी सावंत आता मंत्रिमंडळात नाहीत याचं एक प्रमुख कारण हे संजय राऊतांनी उचललेले आणि उठवलेले मुद्दे होते. संजय राऊतांनी त्यांच्या भोवती जे काही आरोपांची राळ म्हणण्यापेक्षा एक माहितीचं जे काही शस्त्र उगारलं त्यामध्ये तानाजी सावंत घायाळ झाले. महाराष्ट्रापासून ते अगदी दिल्लीपर्यंत तानाजी सावंत बदनाम होण्यामध्ये संजय राऊतांच्या टीकेचा महत्त्वाचा वाटा होता. त्या प्रश्नाची उत्तरं तानाजी सावंतांना आणि मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांना द्यावी लागली. मग असे sanjay raut जर प्रसारमाध्यमांचे बूम आल्यानंतर आणि रोज सकाळी आपल्याला काहीतरी बोलायचंच आहे म्हणून जर बोलायला लागले तर ते एकनाथ शिंदेंची किंवा फडणवीसांची बदनामी नंतर करतील, ते आधी महाराष्ट्राची बदनामी करतील, हे त्यांनी विसरून चालायला नको. आणि ते एका अशा नेत्याच्या नेतृत्वामध्ये तयार झालेले आहेत, एका अशा नेत्याने त्यांच्यावर जे काही कोंदण केलेलं आहे किंवा जे त्यांना तराशलेलं आहे त्या नेत्याचं नाव आहे बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे आताचे उद्धव ठाकरे यांना काय अभिप्रेत आहे याच्यापेक्षा आपण कोणाचा वारसा सांगतोय हे जर संजय राऊतांनी थोडं लक्षात ठेवलं तर ते अधिक महाराष्ट्रासाठी उपयुक्त ठरणार आहे. एकनाथ शिंदे वारंवार दरेगावात जातात, नाराज होतात, या ज्या काही गोष्टी आहेत यावरती त्यांनी भाष्य करू नये असं आपलं मत नाही, पण त्यांनी एखादी गोष्ट मांडल्यानंतर आम्ही जे काही डिजिटलचे लोक आहोत किंवा दूरचित्रवाणी वाहिन्यांवरचे जे लोक आहोत ते जर त्यांच्या मागे जात असू किंवा त्यांनी केलेल्या स्टोरीचा फॉलोअप घेत असू तर त्यांनी केलेला आरोप हा तितका कसदार असावा इतकीच आपली इच्छा आहे. आणि हे होत नाहीये कारण संजय राऊतांचा आता सामनावर भरोसा नाही काय अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आणि त्यामुळेच आपल्यापर्यंत येणाऱ्या रोजच्या दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या बूमदारींना काहीतरी खळबळजनक लागतं, TRP वाढवणारं लागतं, हे संजय राऊतांना कळलंय आणि त्यामुळेच कदाचित त्यांची मशाल ही विकासात्मक गोष्टीकडे वळत नाहीये, हेच वास्तव आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, संजय राऊत जे काही खळबळजनक गोष्टी बोलतायत किंवा जे आरोप करतायत त्यात तथ्य असणं गरजेचं आहे. त्यात तथ्य नाहीये किंवा ते तथ्याच्या आधारावर टिकत नाहीये, हे संजय राऊतांचं अपयश आहे की त्यांना लागलेला प्रसिद्धीचा चस्का आहे? मातोश्री 2 मध्ये जर उद्धव ठाकरे अशा पद्धतीत वागतायत, हा अंधश्रद्धेचा एक भाग आहे की उद्धव ठाकरेंची सुरक्षा करू शकणार नाहीत इतके मुंबईचे पोलीस दुबळे आणि कमकुवत झालेत असं उद्धव ठाकरेंना वाटतंय? संजय राऊत यांचा सामनावर आता खरंच भरोसा नाही का? सामना हे शिवसेनेचं मुखपत्र होतं, पण ते आता संजय राऊत किंवा त्यांच्या पक्षाला एका जोरकसपणे राजकीय सारीपाटावर ठेवण्यामध्ये अपयशी ठरतंय असं संजय राऊतांना वाटतंय का? आणि त्यामुळे संजय राऊत असे बेलगाम आरोप किंवा माहिती ही चॅनेलच्या माध्यमातून सर्वत्र पसरवण्यामध्ये स्वतःला धन्य समजतायत. आपल्याला काय वाटतंय संजय राऊतांबद्दल, त्यांच्या आरोपांबद्दल आणि महाराष्ट्राच्या नेत्यांनी सुरू केलेल्या या जादूटोण्याच्या सगळ्या वापराबद्दल? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ कुणाचीही भीडभाड न ठेवता बघा, एकनाथ शिंदे जर काही सतत दरेगावाला जात असतील तर तेही चुकीचं आहे. आणि कधी काळी माझे संपादक असलेले संजय राऊत जर अशा पद्धतीचं बेलगाम बोलत असतील तर तेही चुकीचं आहे. नेमकं अशा पद्धतीत जे काही घडतंय ते तुमच्या समोर जसंच्या तसं आणण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्यामुळे कुणाचाही मुलाहिजा न बाळगता आम्ही काम करण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राच्या पाठीशी उभे आहात, तसेच याही पुढे उभे राहाल. जर अजूनपर्यंत आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.